नमस्कार माझ्या मित्रांनो, मी PANKAJ PATIL SIR. अ, तीन दिवसा अगोदर आपण एक जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची ॲड टाकली होती की दोनशे वीस जागांसाठी भरती होणार आहे. त्याच्यासाठीची आज शेवटची तारीख आहे, एकतीस ऑक्टोबर शेवटची तारीख आहे मित्रांनो. तर ज्याही विद्यार्थ्यांचे अर्ज करायचे बाकी असतील त्यांनी अर्ज करा. आणि त्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे की त्याच्यात सिलेबस असा आहे मित्रांनो की नव्वद मार्काचा तुमचा पेपर होणार आहे. त्याच्यात तुमचं इंग्लिश ग्रामर, त्याच्यानंतर गणित बुद्धिमत्ता आणि जी के जी एस असं नव्वद मार्कासाठी असणार आहे. मी हा पेपर दिला आहे, पास झालोय आणि बँकेत सुद्धा पाच वर्षापासून जॉबला सुद्धा आहे. तर माझ्या क्रायटेरियानुसार तीस मार्काचं तुमचं इंग्र इंग्रजी ग्रामर असेल, तीस मार्काचं तुमचं गणित बुद्धिमत्ता असेल आणि तीस मार्काचं तुमचं जी के जी एस असेल. जी के जी एस मध्ये बघा तुम्हाला बँकिंगशी रिलेटेड प्रश्न येतील, कम्प्युटर नॉलेजशी रिलेटेड प्रश्न येतील. त्याच्यानंतर इंग्लिश ग्रामरमध्ये ऑल ग्रामर काही विचारलं जाऊ शकतं आणि गणित बुद्धिमत्ता तर तुमचा फेवरेट सब्जेक्ट आहेच. तर अशा पद्धतीने त्या ॲडबद्दल आज शेवटची तारीख आहे, याच्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. धन्यवाद.